पाठ 23वा छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्वाध्याय वर्ग ५वा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या? उत्तर, पावसाळा कोरडा गेला म्हणून कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडल्या. लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? उत्तर, छत्रपती शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले, इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं काय रं बाबा? आभाळाची कुऱ्हाड पडली र मानवर. पावसाच्या प्रश्नांसंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला? उत्तर, विहिरीतील गाळ काढा, नदीकाठी विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा, महाराजांनी आदेश दिला. रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणत्या योजना सुरू केल्या? उत्तर, महाराजांनी रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी शिशु संगोपन गृह योजना सुरू केली. कोणत्या गावामध्ये नवे तलाव बांधून लोकांना पाणी देण्यास सुरुवात केली? वडगाव, शिरोळ, रुकडी या गावात नवे तलाव बांधून लोकांना पाणी द्यायला सुरुवात केली. नव्या वर्षाच्या सुरुवातीला शाहू महाराजांनी कोणत्या तालुक्यांचा दौरा सुरू केला? उत्तर, नव्या वर्षाच्या सुरुवातीला भुदरगड, पन्हाळ, शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा सुरू केला. प्रश्न 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. शाहू महाराजांचा जीव वरखाली का होऊ लागला? उत्तर, महाराष्ट्रभर दुष्काळानं थैमान घातलं, हलकल्लोळ उडाला, जनावरं उपाशी पडली, बळीराजाचं काळीज दगडाचं झालं, गावपांढरी सोडून मानव जगायला दूर चालली, गोरगरीब करपून जायला लागले, गावच्या गाव ओस पडायला लागली, म्हणून महाराजांचा जीव वरखाली होऊ लागला होता.
नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणत्या तालुक्याचा दौरा केला? उत्तर, त्या ठिकाणी परिस्थिती कशी होती? उत्तर, नव्या वर्षाच्या सुरुवातीला दगडभगड, पन्हाळ, शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा केला. हिरवीगार रान उन्हानं करपून गेली. महाराज रानामळात पायी जात होते. झोपडी झोपडीत जाऊन विचारपूस करत होते. महाराजांच्या कानावर प्रजेचं गऱ्हाणं येत होतं. त्या ठिकाणी अशी परिस्थिती होती. महाराजांनी व्यापाऱ्यांना कोणती विनंती केली? उत्तर, महाराजांनी व्यापाऱ्यांची बैठक बोलावली. बंधूंनो, दुष्काळात हाहाकार माजलेला तुम्ही पाहत आहेत. मी स्वतः संस्थानात दौरा काढून प्रजेची दयनीय अवस्था पाहिलेली आहे. तुम्ही माझी प्रजा, तुम्ही धान्याचा किमती कमी केल्या तर दोन वेळेला चार घास त्यांच्या पोटात जातील. तुम्ही धान्याच्या विक्री खरेदीच्या किमतीला करा देखील खरेदीच्या दरात प्रजेला धान्य मिळायला लागलं तर प्रजा तुम्हाला दुवा देईल
आणि आम्ही नुकसान होऊ देणार नाही. तुमचा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ, अशी विनंती महाराजांनी व्यापाऱ्यांना केली होती. जित्राबांसाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? उत्तर, शेतकऱ्यांची जित्राब उपासपोटी मरू लागली. महाराजांनी जनावरांच्या छावण्या उभ्या करून त्यात जनावरं आणली. त्यांना वैरण दनागोटा होऊ लागला. राज्यात उभारलेल्या सरकारी थट्टीत गरिबांची, शेतकऱ्यांची जित्राब जंगली संस्थानात मालकीच्या जंगलात गुरं चरायला मोकळी देण्यात आली. जित्राबांसाठी महाराजांनी या सोयी केल्या. महाराजांनी रोजगार हमी योजना राबवायचे का ठरवले होते? उत्तर, महाराजांनी प्रजेला धान्य, जनावरांना चारा पाणी यांची व्यवस्था करून दिली, पण एवढ्यावर जनतेचे भागत नव्हते. बाकी सगळं विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसे नाही. त्यांना पैसा देण्यासाठी काम काढायचे, याकरिता रोजगार हमी योजना राबवायचे महाराजांनी ठरवले.
महाराजांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम का दिला? उत्तर, महाराजांनी एक गोष्ट हेरली होती. रस्त्याच्या कामावर बायका येतात, त्या कामात असतात, तेव्हा त्यांची चिलीपिली झाडाखाली आणि इकडं तिकडे फिरतात, उपाशी राहतात, रडतात, त्यांच्याकडे कोणी बघत नाही. म्हणून त्यांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम दिला. या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे. तुम्हाला माहीत असलेले अशी उपसर्गयुक्त शब्द लिहा. उत्तर, बिनकामी, बिनखर्ची, बिनमेहनती. प्रश्न, खालील प्रश्नांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. दुष्काळ, सुकाळ, सुपीक, नापीक, लक्ष, दुर्लक्ष, तोटा, नफा, स्वस्त, महाग, सावली, ऊन. प्रश्न, खालील वाक्यातील क्रियापद अधोरेखित करा. समीरने पुरणपोळी खाल्ली. उत्तर, खाल्ली. शाळा सुरू झाली. यामध्ये क्रियापद येईल झाली. मुलींनी टाळ्या वाजवल्या. क्रियापद वाजवल्या. शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले. क्रियापद विचारले. रमेशने अभ्यास केला. क्रियापद केला. वैष्णवी सुंदर गाते. क्रियापद गाते. प्रश्न, कंसातील क्रियापद योजून पुढील वाक्य पूर्ण करा. कंसामध्ये दिलेला आहे लागला, गेले, सोडले, करतात. तिचे बालपण निसर्गाच्या सान्निध्यात गेले. उत्तर, गेले. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकांना सावध. उत्तर, करतात. त्याने घर रिकामी जागा व तो रामटेकच्या जंगलात भटकू रिकामी जागा. उत्तर, सोडले आणि भटकू.